हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज मला तुमच्यासोबत एक गुड न्यूज शेअर करायची आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि हो, जे माझ्या चॅनलला नवीन असतील ना मित्रांनो, त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हो, माझी इंस्टाग्राम आयडी आहे दसपुते रुपाली 60, तिथं जाऊन तुम्ही नक्की फॉलो करू शकता. तर आजची जी गुड न्यूज आहे की 10K subscriber माझ्या यूट्यूबला कंप्लीट झालेले आहेत मित्रांनो. आणि हे एक माझं स्वप्न होतं. जेव्हा मी माझं 10 ते 15 सबस्क्रायबर होते त्या दिवसापासून मी विचार केला होता की मला माझे 10,000 तरी सबस्क्रायबर पाहिजे म्हणून. आणि आज माझं ते म्हणतात ना, एक फर्स्ट स्टेप मी सक्सेस झालेली आहे. स्वप्न तर माझे खूप काही आहेत आणि मला अजून ते सगळे स्वप्न सक्सेस करायचे आहेत. पण स्वप्नाची जी पहिली स्टेप आहे ती मी सक्सेस झालेली आहे. पहिल्या स्टेपमध्ये खूप काही स्वप्न आहेत. जसे जसे मी सक्सेस होत जाईल ते सगळे ड्रीम्स मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर तुम्हाला सांगते की मी शून्य पासून 10,000 सबस्क्रायबर पर्यंत कशी पोहोचलेली आहे आणि फक्त आणि फक्त ही माझीच मेहनत आहे मित्रांनो. आणि तुम्हाला सांगते, एवढं मी याच्यासाठी खूप काही गोष्टी सहन केलेल्या आहेत. लोकांची ट्रोलिंग, लोक मला खूप वाईट वाईट बोललेले आहेत. कोणी कोणी तर मला असं पण सांगितले आहे, तुझ्यावर नाही होणार, बंद करून दे तू यूट्यूब, तुझ्यावर ह्या सगळ्या गोष्टी पॉसिबल नाही आहेत. पण कसं आहे, ज्या आपण जी गोष्ट मनाने केली ना तर सगळ्या गोष्टींमध्ये आपण सक्सेस होऊ शकतो. फक्त लाईफमध्ये एक विचार करायचा की नाही, मला हे करायचं आहे, तर तुम्ही नक्की सक्सेस होणार मित्रांनो. मला खूप लोकांनी मागं ओढायचा प्रयत्न केला, खूप लोकांनी मला सांगितलं की तुझ्यावर हे सगळं होणार नाही, तू नाही करू शकणार, एक सक्सेस युट्यूबर होणं एवढं सोपं नाही आहे. तुम्ही जॉब केली तर तिथं तुम्हाला ॲटलिस्ट कोणी बोलणारे नसतात. पण तुम्हाला एक गोष्ट सांगते, जेव्हा एक युट्यूबर होतं ना तर त्यांच्या खाली कमेंट बघायच्या, लोक एवढे जज करतात, एवढे जज करतात. चला ठीक आहे, सोडा. शून्यापासून 10,000 सबस्क्रायबर पर्यंतची माझी जी जर्नी होती तुमच्यासोबत मी आज ती शेअर करणार आहे. तर कसं आहे माहिती आहे का, जेव्हा मी यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं तर तेव्हा मला घरच्यांनी, म्हणजे नातेवाईकांनी, बाजूच्यांनी, सगळ्यांनी मला खूप ट्रोल केलेला आहे. आणि ज्या दिवशी माझी फर्स्ट पेमेंट येईल ना मित्रांनो, तर कसं आहे माहिती आहे का, जेव्हा तुम्ही एक छोटे युट्यूबर असतात ना तोपर्यंत तुम्हाला कोणीच ओळखत नाही आणि कोणीही तुम्हाला इम्पॉर्टन्स देत नाही. पण ज्या दिवशी तुम्ही सक्सेस होणार ना तर त्या दिवशी लोक तुमच्यासोबत सेल्फी काढायला नक्कीच येतील, हे तुम्हाला मी सांगत आहे. कारण की माहिती आहे ना, म्हणजे इम्पॉर्टंट आहे मनी. मनी हा खूप इम्पॉर्टंट आहे, तुमचं सक्सेस खूप इम्पॉर्टंट आहे. तर तुम्ही सक्सेस कसं होणार? सक्सेस व्हायसाठी तुम्हाला शून्यपासूनच सुरुवात करायची आहे. आणि कसं आहे, जेव्हा तुम्ही शून्यपासून सुरुवात करणार तर लोक तुम्हाला मागं ओढतील, ओढतील, ओढतील. पण जर तुमच्यामध्ये हिंमत असेल सक्सेस व्हायची तर तुम्ही कितीही मागं ओढलं तर तुम्ही ओढले जाणार नाहीत. आणि कसं आहे माहिती आहे का, मी जेव्हा फर्स्ट टाइम यूट्यूब वर व्हिडिओ टाकला होता तर सगळे मला म्हणायचे की काही पण हे येडेचाळे आहेत, लोक तुला हसतील, आपले नातेवाईक हसतील, आपला समाज आपल्याला हसेल, आपण उच्च समाजाचे लोक आहोत, आपण हे सगळं काम आपल्याला शोभत नाही. पण मी माझी जी लाईफची जर्नी आहे, आता मी 10,000 सबस्क्रायबर आहेत, 10,000 लोकांपर्यंत ही माझी सक्सेस स्टोरी तुमच्यापर्यंत पोहोचावी. आणि जर तुम्हाला पण एक सक्सेस युट्यूबर बनायचं असेल तर ह्या स्टोरीमधून तुम्ही पण काहीतरी शिकावं. आणि कसं आहे माहिती आहे का, सगळ्यात मोठे दुश्मन हे आपले नातेवाईकच असतात, हे तुम्हाला मी सांगते. मग त्यांना दुश्मन कोण असतं? आपलेच आपले दुश्मन असतात आणि आपलेच आपल्याला मागून सुरा खोपतात, एवढं लक्षात ठेवजा मित्रांनो. म्हणतात ना की जेव्हा आपण सक्सेस होऊ, आता तुम्हाला एक गोष्ट सांगते, माझी यूट्यूबची एक जरी पेमेंट आली ना तर पहिले जळतील कोण? आपले नातेवाईकच जळतात. कारण की कसं आहे, त्यांच्यावर सक्सेस कोणाचं बघितलं जात नाही. आणि दुनियाची हे एक म्हणजे नाही का नियम आहे की एखाद्या व्यक्तीचा सक्सेस झाला ना तर ते जळतात बघून. अरे तुम्ही जळू नका, त्याने त्याच्या मागे त्याची किती मेहनत आहे ती तुम्ही नोटीस करा, बघा. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, मी जेव्हा पहिला व्हिडिओ टाकला होता त्यावेळेस मी म्हणजे 5 ते 6 महिन्यापर्यंत मी व्हिडिओ टाकले, पण नंतर मग मी मध्ये बंद केले, कारण की लोक मला बोलायला लागले, चांगलं वाटत नाही, आपलं असं आहे तसं आहे. तुम्हाला माहिती आहे एका स्त्रीला तर सगळेजण म्हणजे एक स्त्री जेव्हा घराच्या बाहेर निघते तरी लोक तिला बोलतात आणि एक युट्यूबर म्हणून म्हणतात असे कपडे घालते, अशी दिसते, तशी दिसते, नाचून व्हिडिओ काढते. एका स्त्रीला तर खूप काही गोष्टी सहन कराव्या लागतात, माणसाला तर कोणी काही बोलत नाही जास्त करून, पण जेव्हा एक स्त्री बाहेर निघायचा प्रयत्न करते, काही सक्सेस करायचा प्रयत्न करते, तर तिला खूप काही गोष्टींना सहन करून पुढे जावं लागतं. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते मित्रांनो, मला माझ्या ब्लॉगमध्ये फॅमिली पण नाहीये आणि मी एकटी ब्लॉग बनवते. आज माझ्या डोळ्यात आसू आले आहेत आणि खरंच मी 0 पासून 10,000 सबस्क्रायबर पर्यंत कशी पोहोचलेली आहे हे फक्त मलाच माहिती आहे. आणि जो व्यक्ती मेहनत करतो ना की त्याला खरंच माहिती आहे की एवढं सोपं नाही 0 पासून 10,000 पर्यंत पोहोचणं. आणि एक एक लोक अशी अशी कमेंट करतात, अरे तुम्ही ऍटलीस्ट बघा समोरच्या व्यक्तीने किती मेहनत केलेली आहे. मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की मी लाईफमध्ये खूप काही गोष्टी सहन केलेल्या आहेत आणि आजपर्यंत मी कधीच कोणत्या व्हिडिओमध्ये रडली नाही. पण मला माहिती होतं की ज्या दिवशी माझे 10,000 सबस्क्रायबर होतील तर माझ्या डोळ्यात नक्कीच आसू येतील आणि हे आसू माझ्या फक्त खुशीचेच आहेत मित्रांनो. आणि मी सगळ्यांना एकच गोष्ट सांगते की कसं आहे माहिती आहे का, एखादी स्त्री जर स्ट्रॉंग असेल ना तर तिला कोणीच पाडू शकत नाही. आणि या सगळ्या स्त्रियांसाठी आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे.
लाईफमध्ये कधी काय होईल सांगता येत नाही, कोणावर डिपेंड राहू नका माझ्या बहिणींनो. आणि ज्या स्त्रिया आहेत त्यांना त्याच्यासाठी हा स्पेशल ब्लॉग आहे. काही काही स्त्रिया फक्त नवऱ्यावर डिपेंड आहेत आणि माझं पण तीच गोष्ट आहे आणि मला ते आवडत नाही. मला आहे ना, माझं एक आहे की मला आहे ना मागायला आवडत नाही आणि पहिल्यापासूनच हीच गोष्ट आहे माझ्यामध्ये की मी कोणाकडून मागू हे मला आवडत नाही. तुम्हाला सांगू, माझा नवरा आहे चांगला, मी नाही म्हणत नाही, पण मला आहे ना कधी कधी समजा आता एक गोष्ट सांगते तुम्हाला, आपल्याला शॉपिंगला जायचं असेल, एखादी गोष्ट आपल्याला आवडली, आपल्याला नवऱ्याने नाही सांगितलं तर आपल्याला नाही होऊन जावं लागतं त्या गोष्टीसाठी, कारण की आपला पैसा नाहीये, आपण स्वतः कमवत नाहीये. आणि मी आहे ना अशा खूप काही गोष्टी आहेत ज्या मला आवडतात, पण कसं आहे माहितीये का, आपली परिस्थितीनुसार आता नवऱ्याची जेवढी सॅलरी आहे त्याच्यानुसारच आपण काही गोष्टी हे करतो ना. आता समजा मी जर गेले, मला जर 1000-2000ची पर्स मला आवडली, पण मी तिला बघून ठेवून देईल, कारण की मला माहिती आहे की एवढी फॅसिलिटी नाहीये, एवढी आपली कॅपॅसिटी पण नाहीये की आपण ती पर्स घेऊ शकतो. जेव्हा आपण आपल्या पायावर उभं राहतो आणि जेव्हा आपण आपल्या मेहनतीच्या पैशाने काही गोष्टी घेतो ना, तर ती म्हणजे नाही का ती खुशीच वेगळी असते. मला ते घेऊन देतात, त्याचा काही प्रश्न नाहीये. आणि मला माहिती होतं जेव्हा पण हा व्हिडिओ मी बनवेल ना तर माझ्या डोळ्यात नक्कीच आसू येतील. आणि मी 10,000 सबस्क्रायबर केव्हा होतील मी खूप दिवसापासून वेट करत होते आणि फायनली आज झालेले आहेत. आणि मला अजून खूप काही गोष्टी सक्सेस करायच्या आहेत. आणि ज्या दिवशी माझं फर्स्ट पेमेंट येईल ना, तर मी विचार केलेला आहे की पहिले मी माझ्या फर्स्ट पेमेंटमधून माझ्या आईला साडी घेईल. मी यांना पण बोललेली आहे की मी ज्या गोष्टींमध्ये एवढी मेहनत केलेली आहे, फक्त माझे जे पेमेंट येईल पहिले मी त्याला माझ्या मम्मीला आणि माझ्या पप्पांना माझे पहिले पेमेंटमधून मी त्यांना माझे जेवढे पण पेमेंट येईल ना माझ्या परिस्थितीनुसार मी त्यांनाच घेईल. मी माझ्यासाठी काहीच खर्च करणार नाही. आणि मी माझ्या आईला पण सांगितलेलं आहे की माझे जेव्हा पण पहिले पेमेंट येईल त्याच्यामधून मी मम्मी आणि पप्पाला पहिले घेऊन देईल, कारण की आई वडिलांशिवाय आपल्या लाईफमध्ये आपलं कोणी नसतं. आणि जेव्हा आई वडील आपल्या म्हणजे आई वडिलांचं गोष्ट अशी आहे की त्यांची जागा आपण देवाला तुम्ही नका मानू, पण आई वडिलांचा अपमान नका करू. आणि माझ्या लाईफमध्ये माझे मम्मी आणि पप्पा खूप इम्पॉर्टंट आहेत आणि त्यांना जर कोणी दुखवलं तर त्या व्यक्तींना मी लाईफमध्ये कधीच म्हणजे नाही का, माझे जे जवळचे व्यक्ती आहेत ना, म्हणजे कोणीही असो, मी समोरच्या व्यक्तीला एवढं प्रेम देते की जेव्हा त्यांना कोणी दुखवलं ना तर मला सहन होत नाही. आणि माझ्या लाईफमध्ये माझी फर्स्ट प्रायोरिटी, मी माझ्या नवऱ्याला पण सांगते की माझी पहिली प्रायोरिटी माझ्या मम्मी आणि पप्पा आहेत. जरी माझं लग्न झालं असेल पण माझी फर्स्ट प्रायोरिटी माझी आई आणि माझ्या मम्मी पप्पाच असणार आहेत. बाकी फर्स्ट प्रायोरिटी मी माझ्या नवऱ्याला सुद्धा देत नाही.
आणि ठीक आहे, चला, मी कधीच आजपर्यंत व्हिडिओमध्ये रडले नाही. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती, जर माझे व्हिडिओ तुम्ही नेहमी बघत असाल तर, की लाईफमध्ये मी आहे ना कधीच माझी इमोशनल साईड कधीच दाखवली नाही, पण आज माझ्या डोळ्यातून खरंच आसू आले, कारण की खूप लोकांनी माझ्या चरित्रावर खूप घाणघाण मला कमेंट केलेल्या आहेत. आणि त्यांना एकच मी सांगायचा प्रयत्न करते की प्लीज तुम्ही कोणाला चांगलं नाही बोलू शकत तर कोणासाठी वाईट पण बोलू नका, कारण की कोणामुळे आपल्या डोळ्यात आसू येणं ही खूप मोठी गोष्ट आहे. चला असो, तर माझे 10,000 सबस्क्रायबरची जी जर्नी होती ती खूप स्ट्रगलिंग होती आणि खूप मेहनत केलेली आहे मी ह्या सगळ्या गोष्टींमागे. आणि चला ठीक आहे, मला काय बोलावं तेच कळत नाहीये, कारण की जेव्हा मी रडते ना तर मला 15 ते 20 मिनिटं कंटिन्यू माझ्या डोळ्यातून आसू येतात. आणि सगळ्यांना असं वाटतं ना की मी खूप रागीट आहे आणि खूप म्हणजे लोकांना मी जास्त जवळ घेत नाही, कारण की मी खूप काही धोके खाल्लेले आहेत लाईफमध्ये, म्हणून मी लोकांपासून जास्त करून लांब असते. आणि मी लोकांना असं वाटतं की मी त्यांच्यावर विश्वास करते, पण नाही, मी शक्यतोवर कोणत्याही व्यक्तीवर पटकन विश्वास करत नाही, कारण की खूप लोकांनी माझा विश्वास तोडलेला आहे आणि खूप काही गोष्टी अशा लाईफमध्ये झालेल्या आहेत, त्या मी थोड्या थोड्या करून तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. चला ठीक आहे, तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला पण लाईफमध्ये सक्सेस व्हायचं असेल तर प्लीज प्लीज कोणाचाही विचार करू नका आणि आपल्याला ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या तुम्ही नक्कीच करा. आणि कसं आहे माहिती आहे का, जेव्हा एक स्त्री स्वतःचे पैसे कमवते ना तेव्हा ती गोष्टच वेगळी असते. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. आणि फर्स्ट टाइम खूप जणांनी मला रडताना पाहिलं असेल, मी शक्यतो रडत नाही, मी स्ट्रॉंग आहे. आणि पुढचे काही व्हिडिओ, माझं गुड न्यूज अजून एक आहे, गुड न्यूज आता कंटिन्यूज राहणार आहे, फक्त कोणाची नजर न लागो माझ्या मेहनतीला. अजून एक गुड न्यूज आहे, ते पुढच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करणार आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो, आणि अजून सपोर्ट करा आणि माझ्या इंस्टाग्राम आयडीला पण तुम्ही नक्की फॉलो करा. Bye bye.